तुम्ही कधी फ्रीजमध्ये बांगड्या ठेवून बघितल्या आहे का? त्यामुळे आपलं जे लाईट बिल आहे ते अर्ध होणार आहे. हो मित्रांनो, आज आपण फ्रीजमध्ये बांगड्या ठेवून आपलं जे लाईट बिल आहे ते अर्ध कसं करायचं ते या ठिकाणी बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे बांगडी, काचेची किंवा मेटलची कुठलीही बांगडी घेऊ शकतात. आणि जे रबर बँड असतं आपलं हेअरवालं, ते रबर बँड आपल्याला अशा पद्धतीने बांगडीला लावायचं आहे. त्यानंतर बघा, आपला जे फ्रीजला जो दरवाजा असतो त्यामध्ये एक रबर असतं जे की सर्वांनाच माहीत असतं आणि त्या रबरामध्ये भरपूर अशी धूळ साचलेली असते जे की आपण धुवू शकत नाही किंवा व्यवस्थित स्वच्छ करायला तेवढी जागा देखील त्या ठिकाणी नसते. तर आज आपण ज्या बांगडीला आपण रबर बँड लावलं त्या ठिकाणी ती बांगडी टाकून व्यवस्थित ती धूळ जी आहे ती स्वच्छ करणार आहोत. यामुळे काय होतं की ती धूळ आहे त्यामुळे जो जो फ्रीजचा जो गॅस असतो तो पास होत नाही, बाहेर पास होतो, व्यवस्थित दरवाजा लागत नाही, त्यामुळे लाईट बिल देखील खूप जास्त येतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जर फ्रीजचा दरवाजा जर क्लीन केला तर नक्कीच तुमचे जे लाईट बिल हो आहे ते कमी येईल आणि फ्रीज जे आहे ते लवकर थंड होण्यास.